पण साका जो विषय आहे ना, स्पॉन्जी टिश्यू, आता त्यांनी घेतला म्हणून मी परत घेतोय, की आम्हाला विद्यापीठाकडून त्याचं काही आजवर ठोस असं उत्तर मिळालेलं नाही. तुम्ही जे काही सांगितलं ते सगळे फार्मर्स करतात, उन्हातून वाहतूक करत नाही, 14 आणे काढतो, सगळं ठीक आहे. पण 14 आणे आणि 16 आणे हा जो फरक आहे ना, 16 आण्याची टेस्ट अतिशय चांगली असते, म्हणजे ती खरी आंब्याची खरी टेस्ट असते. पण आम्ही 16 आण्याला जात नाही कारण साख्याच्या भीतीने जात नाही, हे त्याचं मेन कारण आहे. 12 आण्याला ती चव येत नाही. पण साक्यावर आम्हाला तरी हे जे काय आहे त्याला एक कॉन्क्रीट सोल्युशन पाहिजे, हे आम्हाला मिळालेलं नाही. हे आणि ते जर मिळालं ना तर हा आंब्याला काय मग ऑब्स्टॅकलच नाही आहे, म्हणजे अक्षरशः इतका तो अप्रतिम आहे.
बरोबर आहे. नाही आहे.
आणि विद्यापीठाकडून हे काम सर झालेलं नाही आहे. हे माझं एकदम कायमचं, म्हणजे मला वाईट वाटतं की हे व्हायला पाहिजे होतं पण ते नाही झालं आहे, किंवा दुसऱ्या काही जगात कुठे झालं असेल काम तर ते आणलं जावं वगैरे अशी आमची अपेक्षा आहे ॲक्च्युली. कारण हे सोल्युशन नाही मिळालं आहे पूर्णपणे साक्यावर आम्हाला.
तुमचं मत आहे, पण आता मी सगळ्या गोष्टी सांगत बसणार नाही. म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची, त्याप्रमाणे तुम्ही जर इथे प्रयत्न करण्यापेक्षा आमदार साहेबांच्याकडे प्रयत्न केलात आणि संशोधन केंद्र जर बळकट केलीत आणि तुमचा एखादा फोन हे काम करू शकतो, ते करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आम्हाला पण तुमची एनर्जी आणि हे याचाच कुठेतरी आधार मिळेल. आता कसं झालंय, मी बोलायला नको, संशोधन केंद्रात माणसं किती राहिलेत बघा. संशोधनाचं काम होतंय का आणि शास्त्रज्ञ फ्रीली करतोय का, त्याला मोकळीक नाही आहे. आमची जास्तीत जास्त वेळ जातो त्या फोन आणि फोनवर बोलण्यात. मोबाईल दुसरा हा एक कॅन्सर दिलेला आहे प्रत्येकाला. आणि तिसरी गोष्ट, येणाऱ्या पाहुण्यांना चहा पिता का, बसा, चांगलंच बोलावं लागतं. बलवान सरांसारखी माणसं येतात, त्यांना पण आम्हाला पाहुणचार करावा लागतो. ते विचारतात, आठव्या वेतन आयोगात किती घेणार आहे, तुम्ही जगणार आहात का? सातव्या वेतन आयोगात किती घेणार आहे, म्हणजे तुम्ही अजून एक वेतन आयोग खाणार आहात, अशा प्रकारचं त्यांचं स्टेटमेंट असतं. तर माझं प्रामाणिक मत असं आहे, यासाठी आपल्याकडूनच कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. आणि ह्या संशोधन केंद्राची जी अवस्था आहे ती ऊर्जित करण्यासाठी आपल्याकडूनच जर काही प्रयत्न झाला तर ते निश्चितपणे. आणि मी ग्रुपवर असल्यामुळे मी बघतोय गोखलेंच्या बरोबर काही लोकांचं मत मांडलेलं आहे, ते खरं आहे. फक्त आपण काय केलंय, पर्याय आजार बरा करण्यासाठी प्रयत्न नाही केला, आजार आल्यानंतर कसा ओळखायचा, स्कॅनर. मी पण होतो त्या टीममध्ये. स्कॅनरवर ते मशीनद्वारे स्कॅनिंग केलं, ऑनलाईन सॉर्टिंग, तर ते डिटेक्ट होतं. ती पण ॲक्युरसी कमी आहे. तर त्याच्यापेक्षा साका होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल, तर तुम्ही एक मी सांगतो पर्याय, तो जर केलात तर बघा. झिंक ऑक्साईड, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि पोटॅश Boron translocation of sugar आणि पोलन ट्यूब डेव्हलपमेंटसाठी वापरतात. ट्रान्सलोकेशन ऑफ शुगर झालं की मग ते गोड होतं फळ. पण ह्या गोष्टी वापरून मल्चिंग जरा आंब्याच्या बागेत करता आलं तर बघा. मल्चिंग केलं आणि त्या बॅग जर घातल्या, स्कर्टिंग बॅग, तर त्यामध्ये मला दाखवा की खरोखरच सगळ्यांना प्रामाणिकपणे, म्हणजे एक वाक्य आहे जीवनामध्ये, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आणि तूच तुझ्या कर्माचा साक्षीदार. त्याप्रमाणे जर खरोखर नाही आलं तर मग मला तुम्ही सांगा की बाबा हा छोटासा प्रयोग लगेच म्हणजे बाहेर आपण ही टेक्नॉलॉजी देणार नाही, पण मी आता ती वेंगुर्ल्यात चालू केलेली आहे आणि मला वाटते की त्यातून बऱ्यापैकी रिझल्ट्स मिळावे. अँटिसिपेटेड आहे, मी आशावादी आहे. जर असंच काय केलं तर शेवटी सोल्युशनला पर्याय शेतकऱ्याकडे 4-5 असतात. आमच्याकडे एखादा आम्ही विचार करतो आणि तो फलदायी व्हायला वर्षानुवर्ष जातं, कारण नोटिंग आणखीन फाईल तयार करण्यातच एक वर्ष जातं, मंजुरी मागण्यातच दुसरं वर्ष जातं, तोपर्यंत मग कोणतरी बदललेलं असतं, नाहीतर मी रिटायर झालेला असतो. मग ह्यात वर्षानुवर्ष केलेले असतात प्रयोग, आपणच केले. फक्त त्या काळात हा काळ आहे जो तो माझ्या मते 22 एप्रिल ही आपली पीक हार्वेस्टिंगचा सीझन असतो आणि दर पडतात बरोबर 24 एप्रिलला आणि मग कॉन्स्टंट दर राहतात 1200-1400. हे साधारणपणे शेवटपर्यंत राहत नाहीत, पण शेवटी शेवटी कमी येतात. तर नेमकी शिल्लक किती राहिली तर पेटीमागे 300-500 रुपये तर राहिले पाहिजेत. आणि मग आपल्याकडे टेम्परेचरचा अभ्यास केला तर टेम्परेचर आपल्याकडे वाढतं साधारणपणे 18 मार्च नंतर. 18 मार्च नंतर त्या आंब्याला इरेडिएशन, टेम्परेचर, हार्वेस्टिंग, हार्वेस्टिंग नंतरचं प्रोसेस, ह्या गोष्टी जर आपण नियंत्रित केल्या तर निश्चितपणे साका आपण आणू शकणार नाही, आपण नियंत्रण करू शकेल, असं आपलं एक माझं या व्यासपीठावरून मत आहे. पण तुम्ही पण अभ्यास करा, मी पण करतो.